तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, 3 दिवस आहे ना खूप कंटिन्यू पाऊस पडत होता. आज सकाळ सकाळी पाऊस होता, पण आता थोडा उघडला आहे. तर आपण चालू शेताकडे फेरफटका मारला. काल पण गेलो होतो, काल भरपूर पाऊस होता, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवता आला नाही. आज पण चाललो आहे आपण. तर बघू पावसामुळे शेतीचं किती नुकसान झालं आहे, आपली भात शेती कशी आहे ती तुम्हाला नक्कीच या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. आमच्याकडे किती पाऊस पडला आहे, कसा पूर आला होता ते पण तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि आपले व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तेव्हा भरपूर पावसामुळे हा रस्ता ना पार धुवून गेला आहे बघा, खडी निघाली. या वर्षीच हा रस्ता आम्ही बनवून घेतला होता, सगळा गाळ इथे येऊन थांबलाय. खेकडा बघा कसं चाललंय, या बेरकड खेकडे बघा, हिला सहसा आम्ही पकडत नाही मित्रांनो. आणि हे शेततळ बघा किती भरलंय, एकदम पूर्ण भरलंय आणि त्याचं आउटलेट पण काढून दिलंय. आउटलेटमुळं काय आहे, शेततळ भरून पूर्ण वाहून नाही जाऊ यासाठी आउटलेट काढून दिलं जातं मित्रांनो. इथं पूर्ण रस्ता धुवूनच गेलाय. 3 दिवस ना इतका कंटिन्यू पाऊस होता मित्रांनो, घरातून कुठं बाहेर जायलाच भेटलं नाही आपल्याला, एवढा पाऊस होता. तेव्हा पूर्ण रस्त्यावरची माती धुवून गेली, खडीच राहिली. आणि आज जरा सूर्य पण दिसू राहिलाय बघा, थोडासा जास्त उजेड दिसू राहिलाय. हे बघा, सूर्य ढग थोडेसे कमी झालेत, नाहीतर इतका गडद आभाळ होता मित्रांनो, तर पूर्ण अंधार, पाऊस तर काही थांबतच नव्हता, इतका सारा पाऊस होता. बघा पूर्ण वावरं भरलेलेच. आणि आताच काहीसा 1 तासापूर्वी पाणी उघडलंय, त्याच्यामुळे बघा इथं अजून भरपूर पाणी या रस्त्याला. तर हे पाणी रस्त्याने राहत नाही मित्रांनो एवढं. समोर ती टेकडी, तिथं पण आपलं शेत आहे. गुरतुला टणटणी याला आता फुलं येतात मित्रांनो. बघा सुंदर अशी फुलं काही दिवसातच ही उमलतील आणि सुंदर असा
तर आपल्याला अजून त्या टेकडीवर शेत आहे ना आपलं, तिकडं पण जायचं होतं मित्रांनो. पण बघू काय किती पुरे वळाला मग त्यावर पुरे पार करून आपल्याला जायला लागेल ना. या का जाम चिडचिड होऊन गेले 2-3 दिवस सलग पाणी आहे ना, त्याच्यामुळं जाम चिखल होऊन गेला आहे. त्या गाळामधून मग तिकडं जायला लागलं आपल्याला फार. हो मित्रांनो, असा आमच्याकडं पाऊस पडला 2-3 दिवस झाला. तुमच्याकडं पडलाय का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि शक्यतो संपूर्ण महाराष्ट्रातच पाऊस होता मित्रांनो. या पावसामुळं खूप शेतीचं नुकसान झालं. बऱ्याच ठिकाणी इगतपुरी तालुका असेल तिकडं जनावरे वाहून गेली बरीचशी. तर भरपूर असा नुकसानीचा पाऊस झाला मित्रांनो. एकदम वळवाच्या पाण्यासारखा पाऊस पडतोय मित्रांनो. एकदम ढगबीग गरजून जाम बेभान असं पाणी पडतंय मित्रांनो. चलतं मित्रांनो, आता वावरात बघा. तर बघा, ह्या वावरामध्ये आपलं इंद्रायणी भात आहे मित्रांनो. हे बघा, दोरीत लावलेलं आहे आपण. एकदम दोरीत लावल्याचा फायदा असा आहे मित्रांनो, एकदम हवा भेटते भाताला आणि एकदम भारी असा फुटवा केलेला आहे बघा. आणि भरपूर असं पाणी साचलेलं आहे. आपण दोन दोनच काड्या लावल्या, पण आता बराचसा चांगल्यापैकी फुटवा केला आहे मित्रांनो. अजूनही बराचसा फुटवा झालेला आहे मित्रांनो. बघा, या बांधावर इथं चिचुरडीचं झाड आहे मित्रांनो. बरेच दिवस झालं, पण ते आता सुकत चाललंय. त्याला चिचुरडाच अजून आपल्याला त्याला चिचुरडा भेटल्यात थोडीफार. अजून भेटली तर मग त्याची भाजी पण बनवायला होईल आपल्याला. बघा, चिचुरडाच बारीक बारीक काही फुलवलेत. बघा, कालच्या पावसामुळं खूप इथं रस्ता चिकट झालाय. इथं बाजूला आपण मिरच्या लावल्यात थोड्याशा. आता जाऊ पुढच्या शेताकडे मित्रांनो. हा, ह्या वावरामध्ये ओम श्रीरामचा भात लावलाय. इकडं अक्षत आहे हे वरचं, आणि खाली आहे ना हे ओम श्रीराम भात आहे मित्रांनो, 125 नंबर दप्तरी. हे भात आपले पहिल्यांदा लागवड केलेत ना आपण, त्याच्यामुळं भरपूर सारे हिरवी होऊन गेलेत. यांना काही किती पाऊस जोराचा पडला तरी त्यांना काही पावसाची भीती नाही. उलट जेवढा पाऊस होईल त्यांना चांगले तेवढं, कारण एकदम निळी हिरवीगार झालीत भात आहे बघा. पूर्ण काळी आणि हिरवीगार, एकदम फुटवा भारी गेलाय. हे बघा, मोठमोठे चूड झालेत मित्रांनो. आणि बांधाला पण भरपूर गवत होते बघा, गवत कापलंय आपण. आणि भरपूर पाणी वाहून चालू आहे बघा. वरून दाथरीवरून भरपूर पाणी झालंय. सांडावर आहे ना, त्याच्यावरून भरपूर पाणी आहे मित्रांनो. कारण 2-3 दिवस पाऊसच एवढा झालाय ना, तर भरपूर पाऊस आहे मित्रांनो. हे बघा, हे वावराचे चूड किती भारी झालेत, भाताचे एकदम भारी झालेत. तर असा प्रकारे मित्रांनो जाम पाऊस झालाय. हे बघा, या फणसीचा वावर, या फणसीच्या झाडाचा तुम्हाला व्हिडिओ दाखवला असेल, त्याची फणस आपण बरेच वेळा तोडली, त्याचा व्हिडिओ पण आहे मित्रांनो. तर आपण इथं ना काकडीचा वेल लावलाय, त्याच्या जोडीला मेकाचा वेल उतरलाय मित्रांनो. हे बघा मेकात, बघा हे वेल आहे ना, त्याला मेका लागल्यात मित्रांनो. मेका आता लागायला सुरुवात झाल्यात. तर इथं 2-3 मेका लागल्यात मित्रांनो. हे बघा, खूप मोठमोठी अशी मेकत आणि खतावर आहे, त्याच्यामुळे हे वेल एकच वेल आहे, पण भरपूर मेकात त्याला.
आणि त्याला सोबत काकडीचा वेल आहे. तर हे बघा, अशी तीन मेका सापडल्यात आपल्याला. हे बघा, खूप मोठमोठेच. असा भरपूर असा, हे बघा, या वावरात भरपूर पाणी भरेल आहे. तर चालतं मित्रांनो, परत एकदा पाऊस आलाय, त्याच्यामुळं आपण घरी चाललोय मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे बघा, डोंगराला भरपूर धुकं आलंय. भरपूर पाऊस पडलं होता, त्याच्यामुळं भरपूर गिरनाळ्या निघाल्यात, मोठमोठे धबधबे. हे बघा, थोडंसं गवत कापून आणि आता आपण घरी आलोय मित्रांनो, कारण आपल्याकडे कोंबड्यात, कोंबड्यांना गवत घेऊन आलो परत. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो. हे बघा, पावसाळ्यामध्ये आमच्याकडे अशा पद्धतीने बाहेर भांडी मांडतात पाण्याला. हे बघा, आपण मोठी टाकी मांडली. तर असा होता मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे पाऊस पडला का नाही ते पण सांगा आणि आपली काळजी घ्या मित्रांनो.